मोटे आता आपल्याला कल्पना असेल की आता तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी आपण त्यांचा पगार त्यांच्या मागणीप्रमाणे आठ हजार दहा हजार रुपये केला त्यांना आपण पंचवीस टक्के वाढ त्या ठिकाणी दिलेली आहे आता परत त्यांचं म्हणणं आम्हाला पैसे वाढवले जाऊयात तर म्हणजे या म्हणजे खरं म्हणजे या बाबतीमध्ये खरं आता सगळ्यांचेच पगार वाढवा म्हणून सगळे आंदोलन आहेत सगळे येत आहेत तरी पण सगळ्यांचे पैसे बांधव आपण पगार आपण या ठिकाणी वाढवतो आहोत शास्त्रावर येतो हो किती बोजा टाकावा किती नाही हाही मोठा प्रश्न आहे पण निश्चित त्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्याने त्या ठिकाणी मार्गी लावण्याच्या विचारामध्ये त्या ठिकाणी आहोत आपण शाळांवर सोलरचं धोरण त्या ठिकाणी सांगितलं की शाळा खरंय मी अधिक उत्तर आपल्या प्रश्नाला दिलेला आहे की हा विषय अतिशय महत्वाचा अनेक शाळांवर त्या ठिकाणी लायटर नाहीये त्या ठिकाणी कॉम्प्युटर आपण करतोय पण ते कॉम्प्युटरला ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून हे धोरण आणण्याच्या संदर्भामध्ये शासन अतिशय गांभीर्याने विचार करत आहे लवकरात लवकर आपण त्याची अंमलबजावणी करू बोला यशोमती ताई त्यांची हरकत आहे पंचवीस टक्के वाढ ही नाही झालेली आहे अतिशय तुटपुंजी वाढ झालेली आहे त्या तुटपुंज वाढीला तुम्ही पंचवीस टक्के बोलू शकत नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हा जो आहे हा पूर्ण शासनाचा गाभा शेवटचा नारायणापर्यंत ना पर्यंत पोहोचणारा तो आपला माध्यम आहे अध्यक्ष महोदय ती वाढ आहे ती ज्या वेळेला फायनान्स मिनिस्टर होतं आणि तितक्यात जे काय घडलं ते घडलं ते मला रिपीट नाही आहे पण मदत दहा हजार रुपये द्यावी आणि अंगणवाडी ताई जी आहे तिला पंधरा हजार रुपये द्यावी आणि त्याच्या सोबतच जी आशाताई त्याचं पण आम्ही प्रपोजल पाठवलेलं होतं अध्यक्ष महोदय ज्या शेवटच्या नारायणापर्यंत ना आपलं काम घेऊन जातो शासन म्हणजे फक्त सत्ताधारी नाही शासन म्हणजे सगळेजण आपण अध्यक्ष महोदय आणि सगळ्यांचं इन्क्लुझिव्ह माझी मा आपल्याला विनंती आहे आपल्याकडनं अपेक्षा पण आहे की याच्यावर आपलं रुलिंग आलं पाहिजे आणि सरकारने त्या हिशोबाने त्या अंगणवाडी ताईला मदतनीस ताईला आणि चुकीची माहिती जे अध्यक्ष महोदय मंत्री महोदय त्याच्यावर आणि त्यांना भरघोस मदत त्या ठिकाणी झालीच पाहिजे कोणत्या मला वाटतं आमच्या मंत्री ताई आपण मंत्री या खात्यामध्ये होतात आपण आपले सरकार ठेवायला आपण का नाही केलं आपण काय केलं पाठवलं करायचं पाहिजे पैसे अकाउंट मध्ये गेले पाहिजे म्हणजे आपण मंत्री महोदय आणि आता परत द्या मोठी परत द्या बघा यशोमती चांगली भूमिका मांडलेली आहे की सरकार हे सगळ्यांचं आहे विरोधी पक्षाचं पण सरकार आहे शासनात बसलेल्या पक्षाचं पण सरकार आहे त्यामुळे सरकार आपलं समजून एकत्र काम करूया आता याच्यात वाद नको पुढे बोला नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत मदतीच्या बाबतीमध्ये वाढ दिलेली आहे आता त्यांनी त्यावेळेला आमचं स्वागतही केलं आमचे सत्कार्य कार्यक्रम केले पण तो आता आता त्यांना नाही नाही असा संबंध नाही पण सरकार म्हणून मी बोलतोय ना सरकार म्हणून मी बोलतोय आणि म्हणून बघा आता हा विषय माझा आहे का मग त्या का विचारतायत नाही यशोमती ताई हा प्रश्न माझा आहे का मग तुम्ही काय विचारताय मग मला वाटतं उत्तर देऊ नका असं नाही होणार तुम्ही काय केलंय गिरिवास हा मंत्री झाले तुम्ही काहीच केलं नाही तुम्ही एक काय वाढवला नाही प्रस्ताव केला हा केलाय काय बसा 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 कुठा बसा हो बसा कुठे उत्तर पूर्ण होऊ दे ना तुम्ही बसा मला उत्तर तर ऐकून घेऊ तुम्हाला बसा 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 खाली बसा आणि मी उपाय तक्रि बसा विरोधी पक्ष नेते मी उपाय बसा आपण आणि तुम्हें बसल का ही पत्ता आहे का ही पत्ता आहे का अध्यक्ष उभे असताना आपण बोललो ही पत्ता आहे का मी बसून ग्या हे बघा हे बघा 1 मिनिट बसून ग्या मंत्री महोदय माननीय मंत्री महोदय आपल्याला जो स्पेसिफिक वेतनवाढी संदर्भातला प्रश्न जो यशोमती ताईने विचारलाय त्या प्रश्नाला आपण पॉइंटेड आणि लिमिटेड उत्तर द्या आता बसा नाही चालणार नाही बसा मी अगदी पॉइंटेड उत्तर या ठिकाणी आठ हजारावरून बघा आता यांच्या यांच्या काळात अडीच वर्ष सत्तेवर असताना काही केलं नाही त्यांनी एक रुपयाची दमडी फेकून मारली नाही आजच्या काळामध्ये आज आता आठ हजारावरून अंगणवाडी सेविकेनं आठ हजारावरून दहा हजार रुपये मी केले तीन महिन्यापूर्वी मदत सुद्धा दोन हजार रुपये सहा हजार आठ हजार ठिकाणी एकतर माझा हा विषय नाही सभा अध्यक्ष महोदय एकतर माझा विषय नाही सन्मान्य सदस्या मंत्री झालेल्या आहेत नंतर एवढं कायला पाहिजे का विषय कोठे खात्याचा म्हणून कशाला विचारता म्हटलं बसता प्रश्न इथे आणि मी उत्तर देतोय त बटा खाली बसून खाली बसून बोललेलं मी रेकॉर्डवर घेत नाहीये नंबरेट आणि ज्या सदस्याला संधी दिली नसेल त्याचं पण मी रेकॉर्डवर घेत नाहीये त्यामुळे आपण रिॲक्ट करू नका शेवटी इकडे जे रेकॉर्डवर येतो त्याच्यावरती आपण रिॲक्ट करणं अपेक्षित आहे मी मी रेकॉर्डवर घेतलेलं नाहीये बोला ते पण मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये अध्यक्ष आपल्याला कल्पना आहे की आपण आठ हजार आता सेविकेचा दहा हजार रुपये केलेले बरोबर आहे बरं दिसला आठ हजार रुपये केले आपण इथे ज्या सीआरपीच्या होत्या त्यांना आपण तीन हजार सहा हजार रुपये केलेले म्हणजे आपण दुप्पट वाढ माझा प्रश्न यांना असा आहे की बा आपल्या सरकारचं आपण काय केलं ताई साहेब इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब आपण काय केलं आणि मग आता इतक्या मोठे मोठ्या नेते त्यांचं उत्तर झाल्यावर संधी देतो त्यांचं उत्तर झाल्यावर मी आपल्याला संधी देतो कसा काय पण तरी पण संधी देतो म्हणजे आपण काहीच करायचं नाही आणि आता मोठी भरवाड देतो शंभर टक्के वाढ दिली आहे मी शंभर टक्के वाढ दिलेली आहे तर हा माझा विषय नाही आहे तरी पण तुम्ही प्रश्न विचारतायत मी प्रश्नाला उत्तर दिलं की आपण तो तर गर्भ वाढ केली आहे शंभर टक्के वाढ केलेली आहे तरी म्हणता मग आपण काय केलं असं विचारतो यांना काय एवढं धुंबायला पाहिजे माझा सरळ प्रश्न आहे तुम्हाला संधी हो दे देतो त्यांचं होऊ तुम्हाला संधी देतो अंगणवाडी सेविकेने आम्ही पंचवीस टक्के वाढ केलेली आहे मदत दिसला आम्ही पंचवीस टक्के वाढ केली आहे सीआरपीच्या वांधनामध्ये आम्ही शंभर टक्के वाढ केलेली आहे सहा वरून आम्ही बारा हजार रुपये दिले कोतवाला ना ऐका ऐका ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या अरे मला मला उगाच काहीतरी वेगळा प्रश्न विचारायचा खरं म्हणजे संबंधित सागर साहेब असं काय करतात मंत्री राहिलेला आहे त्यांना काय म्हणजे की हा विषय काय करत नाहीये बस उत्तर झाल्यावर मी तुम्हाला माझ्या उत्तराने याचं समाधान होत अध्यक्ष महोदय मी सांगितलं सावकारे साहेब हे बरोबर नाही हे अजिबात बरोबर नाही बसून घ्या माझा माझं त्यांनी प्रश्न विचारला मी सांगितलं अंगणवाडी सेविकेच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे सेविकेच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे मदतनीसच्या बाबतीमध्ये आपण आँ, पंचवीस टक्के वाढ दिली आहे आपण आठ हजार दहा हजार केले सहा आठ हजार केले सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय आम्ही दुप्पट वाढतो त्या ठिकाणी सहावरून बारा हजार रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे बोतवालांना आपण बघितलं असेल सहा आपण पंधरा हजार रुपये त्यांचे पगार केले हे शासन सगळ्यांच्या बाबतीत अतिशय म्हणजे तुम्हाला संवेदनशील आहे सगळ्यांकडे व्यवस्थितपणे मी बघतो पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझाच आहे आपण ज्येष्ठ सदस्या त्या सदनाच्या आपण मंत्री झालेले आहात आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित आहे का तर नाही पण नाही त्यांना विचारलं म्हणजे काय इकडे विषय कोणता चाललेला आहे नाही नाही तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत आता तुम्ही मला सांगा माझा हक्क मंगाणा की आम्ही आठ हजारचे दहा हजार केले नाही का सहा हजारचे आठ हजार केले नाही का सहा हजाराचे बारा हजार आम्ही केले नाही का सीआरपीचे पगार मग असं असताना खोटं बोलतायत म्हणजे काय असं योग्य नाही त्याच्यावर तरी थोडा अभ्यास करावा आणि मग बोलावं अध्यक्ष महोदय एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेला नाही मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्ड वर आणतायत त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की पंचवीस टक्के वाढ त्याला पंचवीस टक्के नाही म्हणत अध्यक्ष महोदय पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही मला हे बोलायचं आहे हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविड मध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय ती अंगणवाडी काही जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय त्या अंगणवाडी ताईचा आहे अपमान करतात चुकीचा अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच महिलांनी घरी बसलं पाहिजे अशी यांची संस्कृती आहे समाजगृहामध्ये येऊन त्या प्रकारे ताईसेब ताईसब तायसेब ताईसेब ताई बोलतात मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माहीतवर मला बोलता येत नाही अध्यक्ष महोदय विषय अंगणवाडी ताईचा आहे अंगणवाडी ताई ना बघा काय बोलताय ना समाज गृहात सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता ना येणार नाहीत जे सभागृहात घडत त्या संदर्भात आपण बोलावं मोदय वैयक्तिक टीका कोणी करत नाही त्यांनी मला म्हंटलं मी फक्त एवढं म्हटलं की अंगणवाडी ताई आणि आशा ताई हजार आणि दहा हजार या हिशोबानं तुम्ही पैसे दिले पाहिजे शेवटच्या नारायणापर्यंत ना पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे ठीक आहे ठीक आहे आपण जो आपण जी हरकत हो। घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे आता आपण पुढे जाऊया प्रश्न क्रमांक चार विरोधी पक्ष नेत्यांचा ऐकूया विरोधी पक्ष नेत्यांचा ऐकूया तीन तीन घेऊ अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री ज्यावेळेस उत्तर देत होते त्यावेळेस या संदर्भातली हरकत आमच्या सं, यशोमती ताईने घेतली त्यात त्यांचे वाक्य आपण सगळे शब्द शब्द तपासून बघा मंत्री महोदयांना सभागृहात तेवढी चिडायची काय गरज होती तुम्ही काय सांगताय काय दिलं ते सांगा मांडा आणि हे बघा बोलू नका तुम्ही अहो माझ्याकडे बघून बोला ना हे पदात नाही हे इथे सभागृह याच्या आधी नाही आहे विरोधी पक्ष नेते ऑडिटिव्हर साहेब इकडे बघून मला काय मग मी पण बोललेलं मग मग बेकार होईल बघा तुम्ही इकडे हाच काय हे काय महिलांचा सन्मान आहे की नाही सभागृहामध्ये महिलांच्या कडे बघण्याचा आणि बोलण्याचा जे पद्धत असायला हो पाहिजे हो अध्यक्ष मध्ये हे सार्वभौम सभागृहामध्ये कशी असावी तुम्ही एखाद्या प्रश्नाला सर काही सन्मान्य सदस्य बोलल्या त्यामुळे तुम्ही एकदम काय आहे की अंगणवाडी सेविकेच्या संदर्भातला शेवटची बिचारी काम करणारी खेड्यातली महिला ती आमची सेविकाय ताई आहे तिच्या संदर्भात ज्यांना योग्य न्याय मिळावा हा येतो होता ठीक आहे मांडलंय मांडलोय अरे या संदर्भात तुम्ही तुमच्या सरकारमध्ये काय केलं बेमानी करून पक्ष फोडला काय बेमानी करून पक्ष बोललात तुमची ताकद